नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण New delhi येथील इंडिया गेट या ठिकाणी होत असलेल्या दिव्य कला मेला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि इथं आपल्या महाराष्ट्रातील रणरागिणी नीताजी भोसले आपल्यासोबत आहेत. त्या आपल्या व्यवसायाबद्दल आपल्याला दोन गोष्टी सांगणार आहेत. तर नीताजी भोसले, आपण परिचय द्यावा.
मी नीता किसनराव भोसले, मी राहणारी सातारची. माझं मार्केटिंग मुंबईत होत असतं, आपलं मॅन्युफॅक्चरिंग सातारमध्ये आहे. आमचे दोन समूह आहेत, एक जय माता दी आणि एक ओमकार बचत गट. त्या महिला द्वारा म्हणजे महिलांनाही रोजगार भेटतो, त्यांना आम्ही म्हणजे कामं देतो, छोटी छोटी इतर ज्वेलरी वगैरे, मूर्ती वगैरे बनवते वगैरे.
बरोबर.
सातारला आपलं त्यांच्या DRD तर्फे पण आम्हाला एक्झिबिशन वगैरे भेटतात. आणि मार्केटिंग आपल्या गावातून होत नाही म्हणून गावामध्ये माल आम्ही बनवतो आणि तिथेच आमची दोन बचत गट आहेत सातारमध्ये. आणि मार्केटिंग मुंबईतून आले की मग मुंबईतून कसे सर्व मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे मार्केटिंग कसं मुंबईतून ते बरं पडतं.
बरोबर.
2-3 ठिकाणी मी सप्लाय पण करते, खादीला, मराठी एम्पोरियमला वगैरे करते.
बरोबर.
आणि माझ्यामुळे चार माणसांना, चार म्हणजे ज्या लेडीज गरीब आहेत आपल्या गावच्या गावच्या म्हणजे बाहेर पडत नाही, मग त्यांनाही रोजगार भेटतो आणि माझंही काम होतं, दोन्ही पण होतं.
आता तुम्ही किती महिलांची टीम आहे मॅडम?
आमचे दोन बचत गट आहेत, एक ओमकार बचत गट आहे, तो माझा आहे.
किती महिला आहेत त्या गटात?
11 10चा झाला आता, 10चा.
11. हा.
आणि एक जय माता दी आहे, जे माझ्या बहिणीचा आहे. ती माझी बहीण म्हणजे ऑल इंडिया म्हणजे आपल्या गावागावातून जाऊन ती ट्रेनिंग देते बचत गटाची.
बरोबर.
ती सातारची रणरागिणी आहे, अनिता भोसले.
अच्छा. हा.
ती सर्व गावात जाऊन हा हा आम्ही हा हा आणि ती ट्रेनिंग देते प्रत्येक गावात गावात जाऊन सर्व हे.
नीता आणि अनिता दोन बहिणी आहात तुम्ही. ओके. बरोबर.
आणि आम्हाला DRD तर्फे पण एक्झिबिशन भेटतात सातारमधून.
बर.
आणि मी अण्णा पण लोन घेतलेलं आहे. आणि हे NFDC जे आम्हाला शेड्यूल कास्टतर्फे त्यांच्या गेल्यानंतर त्यांच्यातर्फे मला एक्झिबिशन भेटतं.
बरोबर.
आणि दिव्यकलामुळे एवढा फायदा आहे की हे लोक एवढं समजून सांगतात, तुम्ही पुढं जा. आणि कुणाच्या म्हणजे कुणाच्या लोकांची आपल्याला गरज नाही, आपण स्वतः तुम्ही मेहनत करा, स्वतः हे करा, दुसऱ्याच्या आसराने तुम्ही जगू नका.
बरोबर. बरोबर. नक्कीच.
म्हणजे दिव्यकलामुळे आपले तिलक मॅडम, मोदी सर, राजेंद्र सर यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. की हँडिकॅप तुम्ही दाखवू नका की तुम्ही हँडिकॅप आहे करून, स्वतःच्या हिमतीवर तयार व्हा, हिमतीवर तुम्ही बाहेर पडा, मार्केटिंग करा.
अच्छा. येस. बरोबर.
खूप आम्हाला सपोर्ट आहे या लोकांचा.
आता हे जे सगळे प्रोडक्ट आपण बनवता, हे सगळे हँडमेड आहेत?
हा, हँडमेड आहे, हे प्रोफिल मार्बल आहे. हँडमेड म्हणजे मोल्ड जरी असलं तरी नंतर कलर वगैरे हाताने द्यावं लागतं ना.
अच्छा. हो ना, म्हणूनच म्हणूनच म्हणूनच.
मोल्डिंग करतो आम्ही सर्व वस्तूंची, पण कलर बिलर हे सगळं आम्ही हाताने करतो.
बरोबर. म्हणजे तुम्ही भारतभर भ्रमण करता ह्या बाबतीत.
हा, ऑल इंडिया एक्झिबिशन करतो आम्ही.
वा. आता हे एक्झिबिशन किती दिवसाचं होतं?
हे 10 दिवसाचं एक्झिबिशन होतं.
अच्छा.
मला येणं जाणं खाणं पिणं सर्व हे गव्हर्नमेंट दिव्यकला मेळा लोक देतात आम्हाला.
वा वा. आणि इथं राहण्याची सुविधा काय केली तुमची?
स्टॉल वगैरे त्यांनी आम्हाला म्हणजे दिवसाला 2,500 रुपये द्यायचं हे केलं. आम्ही बिलं पण दिले, आम्हाला पैसे भेटतात दरवेळेस.
म्हणजे हे विक्रीचे सोडून दुसरे 2,500 तुम्हाला मिळतात.
हां, म्हणजे येणं जाणं खाणं पिणं सर्व.
हा, राहणे खाण्याचे पैसे मिळतात.
आता पहिलं ते लोक हॉटेलच करायचे, पण ह्या ते काय म्हणले, तुमचं तुम्ही हे करा, तुम्हाला पैसे भेटणार.
अच्छा, चालेल.
आणि एवढे चांगले लोक आहेत ना दिव्य म्हणजे दिव्यकलावाले म्हणजे खूप सपोर्ट करतात आमच्या हँडिकॅपवाल्यांना. म्हणजे आम्हाला दाखवत आहे की तुम्ही हे आहेत का, कसं आहे काय, उलट कसं पुढं जायचं, मार्केटिंग कसं करायचं, हे आता त्यांनी आता नवीन काढलंय की तुम्ही गव्हर्नमेंटला आमच्या म्हणजे माल द्या, तुम्हाला रोजगार बसल्या बसल्या भेटेल.
वा. हम्म हम्म. या पाहणाऱ्या महिलांना आपण काय सांगाल, संदेश काय द्याल?
मी पाहणाऱ्या मला म्हणते की दुसऱ्याच्या जीवावर जगण्यापेक्षा स्वतःच्या जीवावर जगा आणि तसं दुसऱ्या महिलांना पण तुम्ही पुढे आणा की काही काम म्हणजे घरी हे करण्यापेक्षा, रोजगार करण्यापेक्षा आपलं त्याच्यावर कुटुंब पण चालतं. आपण जर पुढे गेलं म्हणजे इकडे तिकडे आपल्याला म्हणजे हात पसरायची गरज लागत नाही.
बरोबर
स्वतःच्या बळावर सर्व हे करा आणि त्यामुळे कसं आपलं सुरळीत चालतं एकदम. कुणाकडे हंग्याची करायची गरज लागत नाहीये की मी कमवते, माझ्या जीवावर कमवते, कुणाकडे हात पसरायला आम्हाला कधी लावलं नाही.
बरोबर. अच्छा.
त्याबद्दल मी दिव्यकलाचं हे म्हणजे खूप मी धन्यवाद मानते आणि आपलं पण मानते, ते मला बरं वाटतं.
दिव्यकलामध्ये नीता मॅडम आपल्याला भेटलेले आहेत. त्यांनी सविस्तर असं त्यांच्या व्यवसायाबद्दलची माहिती सांगितली.